Rohit Pawar बोलत आहेत, थेट जाऊयात.
आता विसरायला चाललेले आहेत. आता बघा, शेतकऱ्याला हे विसरले कसे की आम्ही कर्जमाफी करू, हे भाषणात अनेक वेळा अनेक नेत्यांनी जे आज सत्तेत आहेत तिथं भाषणामध्ये सांगितलं की आम्ही सातबारा कोरा करू, आम्ही कर्जमाफी करू, आणि सत्तेत आल्यानंतर आता बरेच नेते असं म्हणतात की आम्ही कधी बोललो. तसंच लाडक्या बहिणीच्या बाबतीत होतंय. त्यांनी तर प्रिंट केलेलं आहे की आम्ही एकवीसशे रुपये करू, नाही तर आम्ही पंचवीसशेपर्यंत घेऊन जाऊ. आणि आज कदाचित मंत्री असतील नाही इतरही नेते म्हणतात असं आम्ही कधी बोललो. त्याच्याचबरोबर त्यांनी पन्नास लाख लाडक्या बहिणींची नावं कमी करायचं टार्गेट घेतलेलं आहे. मग टार्गेट कसं घ्यावं की अजून गरीब माता भगिनींना आपल्याला फायदा देता येईल का, अजून पैसे वाढवून देता येईल का. पण ह्यांनी टार्गेट घेतलं की आता पन्नास लाख आपल्याला जे लाभार्थी आहेत ते कमी करायचे. म्हणजे इलेक्शनच्या काळामध्ये दोन दोन महिने ॲडव्हान्समध्ये पैसे दिले का, कारण की इलेक्शन आहे आणि इलेक्शन झाल्यानंतर तुम्ही पैसेसुद्धा देत नाही. आता दुधाचा पैसा सहा महिने झाले अजून एक रुपया मिळाला नाही, सात रुपये अनुदान, असे बरेच मुद्दे आहेत. त्यामुळे हे सरकार आता सामान्य लोकांना विसरून गेलंय. त्यांना असं वाटतं की आता बहुमत जबरदस्त मिळालेलं आहे, काही आम्हाला फरक पडत नाही. पण तरीसुद्धा लोकांचा आवाज म्हणून आम्ही आज तरी विधानभवनमध्ये मांडणार आहोत.
पण रोहितजी, मंत्री स्वतः आदिती तटकरे परिषदेमध्ये ऑन रेकॉर्ड या संदर्भात बोलल्यात की आम्ही अधिवेशनामध्ये तसे पैसे देऊ बोललो नव्हतो.
आता यालाच धरून असा प्रश्न आहे की ज्या कर्मचाऱ्यांच्या खात्यात पैसे जमा झाले त्या कर्मचाऱ्यांनाच माहिती नाही की आपल्या खात्यात पैसे जमा झालेले. दुसरी गोष्ट अशी आहे की त्या कर्म जी संस्था आहे त्या संस्थेने जर वेळ पडले सरकारला परत पैसे परत करू असं सुद्धा म्हटलं.
माझं एकच मत आहे की आपला जो लाडक्या बहिणीचा प्रश्न आहे की मंत्र्यांनी स्वतः वरच्या हाऊसमध्ये मान्य केलेलं आहे की आम्ही काय पैसे वाढून देणार नाही, नाही तर आम्ही असं बोललोच नव्हतो. आता मला एवढंच सांगायचं की ज्या पद्धतीने तुम्ही दर जिल्ह्यामध्ये दर तालुक्यामध्ये लाडक्या बहिणींचा कार्यक्रम घेतला होता, राख्या बांधल्या होत्या, हिंमत जर असेल जे तुम्ही वरच्या हाऊसमध्ये बोलला ते प्रत्येक तालुक्यामध्ये जाऊन लाडक्या बहिणींना तिथं बोलवा आणि तिथं जाऊन सांगा की इलेक्शनच्या काळामध्ये मी खोटं बोलले होते आणि आता आमचं पोट भरलेलं आहे, आम्ही सत्तेत आलेलो आहे, आम्हाला आता कुठेही तिथं लाडक्या बहिणींना जे मानधन मिळतं ते वाढवून द्यायचं नाही, असेल हिंमत तर तसं करून दाखवा. त्यामुळे हे काय आहे की आज सत्तेत मग्न झालेली लोक आहेत, त्यांना काही फरक पडत नाही. तरीसुद्धा आज संध्याकाळी जे काही मुद्दे आहेत त्याच्यामध्ये महिला व बाल कल्याणचा विषय आहे, त्याच्यामध्ये आम्ही नक्कीच हा मुद्दा तिथं मांडणार आहोत.
आदिती आदितीताई म्हणतायत की पाच वर्षाचा जाहीरनामा होता, त्याच्यामुळे या अर्थसंकल्पात आम्ही एकवीसशे रुपये देणार असं कुठेही म्हटलं नव्हतं.
मग असं समजायचं का की ज्या ज्या काय गोष्टी तुम्ही सांगितल्या होत्या, दिवसा लाईट देणार, शेतकऱ्याचा सातबारा आम्ही कोरा करणार, माता भगिनींना आम्ही जे मानधन मिळतं ते वाढवून देणार, आम्ही नोकऱ्या जे काही देणार होतो ते देणार आहे, आम्ही सगळं चार वर्षानंतर करणार, म्हणजे इलेक्शनच्या तोंडावर आम्ही खिरापत वाटणार, आम्ही निवडून येणार आणि परत चार साडेचार वर्ष आम्ही विसरून जाणार, असं असेल तर तुम्ही तिथं सांगावं. म्हणजे शब्दाचा खेळ राजकारणी कसे करतात हे त्यांच्या वक्तव्याच्या माध्यमातून त्या ठिकाणी आपल्याला कळतंय.
रोहितजी.
तर कर्जमाफी आणि लाडक्या बहीण योजना या दोन्ही मुद्द्यांवरून Rohit Pawar आक्रमक झालेले आहेत. या दोन्ही मुद्द्यांवरून सरकारकडून घुमजाव केलं जात आहे असा आरोप त्यांनी केलाय. लाडक्या बहिणींची संख्या कमी करण्याचे प्रयत्न सध्या सुरू आहेत असा दावाही Rohit Pawar यांनी केला.